शेतकरी बांधवांनो नमस्कार. आता आडसाली हंगाम सुरू होतोय आणि शेतकऱ्यांपुढे प्रश्न एकच, कोणतं वाण घ्यावं, को 86032 की Phule 265? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोघांची थेट तुलना आणि जाणून घेणार आहोत की योग्य वाण कोणतं. जर तुम्हाला एकरी 100 टनापर्यंत ॲव्हरेज काढायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण आता 265 ऊसापासून सुरुवात करू. तर 265 ऊस कसा ओळखायचा? 265 वाणाचा ऊस हिरवट रंगाचा असतो. कांड्याचा आकार मध्यम जाड असतो. पानं सरळ आणि टोकाची आणि मजबूत असतात. तर आता 265 ऊसामध्ये कोणते गुणदोष आहेत? तर या ऊसाला पानशा फुटतात, म्हणजे डोळे आहेत ते फुटतात, त्यामुळे आपण या ऊसाचं पाचूट काढू शकत नाही. ऊसामध्ये रसाचे प्रमाण जास्त असले तरी ऊस लोळण्याची समस्या येते. 265 ऊसावरती तांबूरा आणि ब्राऊन स्पॉट, त्याचबरोबर रेड रॉट यासारखे रोग येतातच. त्यासाठी आपल्याला अगोदरच त्याची काळजी घ्यावी लागते. 265 ऊसाचे वैशिष्ट्ये, त्याचबरोबर काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. ऊस हा मध्यम जाड प्रकाराचा असतो. तिन्ही हंगामांसाठी शिफारस केलेले वाण आहे. चोपान जमीन असेल, शारपट जमीन असेल, यातसुद्धा 265 ऊस हा चांगला येतो. 265चा खोडवा तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत आहे. तर 265चा खोडवासुद्धा खूप चांगला येतो. 265चे फुटवे पण चांगले होतात, जास्त फुटवा होतो 265ला आणि उत्पादनही चांगले येतं. शेतकरी बांधवांनो, आता आपण को 86032 या वाणाची माहिती पाहू. को 86032 ऊस ओळखायचा कसा ते पाहू. तर को 86032 हा लालसर आणि पारव्या रंगाचा ऊस असतो. कांड्याचा आकार मध्यम जाड व मजबूत, डोळा खोल, पाने लांब रुंद आणि टोकाला वाकलेले असतात. आता या वाणामध्ये कोणते गुणदोष आहेत ते आपण जाणून घेऊया. को 86032मध्ये फुटव्याची संख्या जास्त असते, त्यामुळे ऊस बारीक राहतो, पेऱ्याची साईज होत नाही. या ऊसामध्ये नत्राची मात्रा 25%पेक्षा जास्त द्यावी लागते. 86032 हा ऊस शेंडाळी व कांडीकीड याला बळी पडतो. होमणीचा प्रादुर्भाव पण या ऊसाला थोडा जास्त आहे. को 86032 या वाणाची काय वैशिष्ट्य आहेत आणि फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया. 86032 ऊस उशिरा पक्व होतो. तिन्ही हंगामांसाठी हे शिफारस वाण आहे. ऊस व साखरेचे उत्पादन चांगले येते, जास्त फुटवे येतात व तुरा उशिरा येतो. 86032 ऊसाचा खोडवा चांगला येतो. आता तुम्ही जो व्हिडिओ बघत आहे तो 86032 ऊसाचा खोडवा आहे. ऊस चांगला येतो, ऊसाची फुटव्याची संख्या पण चांगली असते, फक्त जरा थोडासा पेऱ्यात हा बारीक असतो. कोणतं वाण निवडावं त्याने आपल्याला उत्पादन जास्त मिळेल ते आपण आता जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि तुमची जमीन चांगली असेल तर को 86032 तुम्हाला अधिक उत्पादन देणार आहे. जर तुम्हाला कमी मेहनतीत मजबूत आणि जाडसर ऊस पाहिजे असेल, त्याचबरोबर जर तुमची जमीन चोपान आणि शारपड असेल आणि त्यामध्ये तुम्हाला जास्त उत्पादन हवं असेल तर तुम्हाला 265 ऊस हा उत्तम पर्याय आहे. शेतकरी बांधवांनो, माझ्याकडे 10 वर्षापासून 265 ऊस आहे.
खूप भारी उत्पादन या वाणाचं मिळतं. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.